महाराष्ट्रातील संगमनेर येथे एका कीर्तन कार्यक्रमाने राजकीय वादाला तोंड फोडले आहे. किर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी mantri Balasaheb thorat यांना 'आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल' अशी धमकी दिल्याचा व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल झाला आहे. या वक्तव्यातून नथुराम गोडसे यांचा उल्लेख करत थोरात यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा इशारा दिल्याचा आरोप आहे. भंडारे यांच्या या वक्तव्यामुळे राज्यभरात संताप आणि निषेधाचे सूर उमटले आहेत. 16 ऑगस्टला रात्री घुलेवाडी येथील कीर्तनादरम्यान भंडारे यांनी केलेल्या या राजकीय भाष्यावर उपस्थितांनी आक्षेप घेतला. यानंतर कार्यक्रमस्थळी गोंधळ उडाला. या दरम्यान भंडारे यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रारही पोलिसात नोंदवली गेली आहे. या प्रकरणावरून आरोप-प्रत्यारोपाचे राजकारण सुरू झाले आहे. या मारहाणीच्या निषेधार्थ झालेल्या आंदोलनात शिवसेना आमदार अमोल खताळ आणि भाजप आध्यात्मिक सेलचे अध्यक्ष तुषार भोसले सहभागी झाले. त्यांनी बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यावर हल्ल्याचा आरोप केला आहे. बाळासाहेब थोरात यांनी पोलिसांचा वापर करून खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा पलटवार केला आहे. दरम्यान कीर्तनकार संग्राम बापू यांचे हे वक्तव्य धार्मिक परंपरेच्या विरोधात असल्याचे अनेकांचे म्हणणे आहे. तर जाणून घेऊया की कोण आहेत कीर्तनकार संग्राम बापू भंडारे. तर संग्राम बापू भंडारे कट्टर हिंदुत्ववादी कीर्तनकार म्हणून प्रसिद्ध आहेत. ते गावोगावी जाऊन कीर्तनातून प्रखर हिंदुत्वाची मांडणी करतात. त्यांनी अनेकदा महायुतीची बाजू उचलून धरण्याचे काम केले आहे. संगमनेरमधील घुलेवाडी येथे कीर्तन सुरू असताना भंडारे यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्वाबद्दल बोलायला सुरुवात केली. यावेळी त्यांनी केलेल्या काही वक्तव्यानंतर या कार्यक्रमात उपस्थित काँग्रेस विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप नोंदवला आणि कार्यक्रमस्थळी गोंधळ उडाला. यानंतर त्यांना मारहाण झाल्याचा आरोप आहे. दरम्यान या प्रकरणावर बोलताना त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा उल्लेख करत 'आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल' असे म्हणत धमकी दिली. याचा एक व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल झाला आहे. तर जाणून घेऊया की जी काही घटना घडलेली आहे ती वारकरी संप्रदायाला मान्य आहे का? तर संग्राम भंडारे यांनी केलेले वक्तव्य वारकरी संप्रदायाला मान्य आहे का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. ज्या भागवत धर्माने 18 पगड जातींना एकत्र आणले, समाजात प्रबोधन केले आणि ज्या वारकरी परंपरेत संत तुकाराम आणि संत नामदेवांसारखे महान संत झाले, त्याच परंपरेचा भाग असल्याचा दावा करणारे भंडारे महात्मा गांधींच्या मारेकऱ्याचे समर्थन करत आहेत का, असा सवाल केला जात आहे. तसेच कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी गोडसेचे समर्थन केल्याने ते गांधी हत्येचं समर्थन करतात का? त्यांचे हे वक्तव्य वारकरी संप्रदायाला मान्य होईल का? वारकरी परंपरेत मुस्लिम संतही आहेत. तुकोबांनीही अल्लाह देवे, अल्लाह दिलावे, अल्लाह दवा, अल्लाह दारू असे म्हटले आहे. ही गोष्ट या कीर्तनकारांना माहीत नाही का? की माहीत असूनही वारकरी परंपरेचा आसरा घेऊन ते राजकारण करत आहेत? समाज प्रबोधनाचे व्यासपीठ असलेल्या कीर्तनात देखील आता राजकारण येणार का, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत.